नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की राकेश पुन्हा अर्णवला धमकावतो. मला माहिती आहे तू तुझ्या ताईला यातलं काहीच सांगणार नाहीस. आणि तेव्हा अर्णव देखील काहीच उत्तर देत नाही. तर तिकडे आपण पाहतो नम्रता ही ईश्वरीला समजावत असते, ये इशू, राकेशजीसोबत लग्न करणे ही तुझ्या जीवनातील सर्वात मोठी चूक असेल. आणखीन देखील तू तुझी चूक सुधारू शकतेस. जर तुला राकेशसोबत लग्न करायचे नसेल तर तू आता सांगू शकतेस. आणि तेव्हा ईश्वरी देखील विचारामध्ये पडलेली असते. तर तिकडे आपण पाहतो अंजली ही अर्णवला बोलते, अर्णव तुला ईश्वरीला शेवटचं काही मेसेज द्यायचा आहे का? तुला तिला काही महत्त्वाचं बोलायचं आहे का? तुला जर तिला काही बोलायचं असेल तर तू मला सांग, मी तिला फोनवर सांगेल. आणि तेव्हा अर्णव मात्र विचारामध्ये पडलेला असतो. तर तिकडे बाबा हे घरी आलेले असतात आणि आई विचारते, तुम्ही कुठे गेला होता? तेव्हा बाबा बोलतात, मी गुरुजींकडे गेलो होतो लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी. हे बघ, गुरुजींनी खूप सारे मुहूर्त दाखवले आहेत आणि सर्वात चांगला आणि जवळचा मुहूर्त होऊन लग्न देखील मी फिक्स केलं आहे. तेव्हा नम्रता बोलते, कधी आहे लग्न? आणि तेव्हा बाबा बोलतात, पंधरा दिवसानंतर. आणि तेव्हा ईश्वरी आणि नम्रता दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही राकेशसोबत लग्न करणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.